नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या नवीन एपिसोडमध्ये. माझं नाव डॉक्टर गिरीश आणि तुम्ही बघत आहात डॉक्टर गिरीश पॉडकास्ट. मित्रांनो, मला thyroid झालाय हे तुम्ही बऱ्याचदा तुमच्या आजूबाजूच्या नातेवाईकांकडनं, खास करून महिलांकडनं, बहीण असो, मावशी असो, आत्या असो, कुणाकुणाकडनं तरी तुम्ही ऐकतच असाल की थायरॉईडचा आजार आहे, थायरॉईडच्या गोळ्या चालू आहेत. आणि ह्या थायरॉईडचा आजार लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत बऱ्याच लोकांना होतो हे तुम्ही बघत आहात. तर हा थायरॉईडचा आजार नेमका आहे तरी काय? हे thyroid होतो कशामुळं? या थायरॉईडचं काय कारणे आहेत? लक्षणे काय आहेत? त्याचे रिस्क फॅक्टर काय आहेत? हे प्रश्न तुमच्या मनामध्ये बऱ्याचदा मी येताना बघतो. कारण माझ्याकडे जेव्हा पेशंट्स येतात थायरॉईडचे, तर त्यांच्या मनामध्ये बरेच प्रश्न असतात. मी असं खूप नोटीस केलंय की थायरॉईडचे जे काही ट- ट्रीटमेंट घेणारे पेशंट आहेत त्यांच्या मनामध्ये हे प्रश्न वारंवार डोकं काढत असतात. आणि ह्याच प्रश्नांचं उत्तर द्यायला मी हा नवीन व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मित्रांनो, थायरॉईडचा आजार म्हणजे ज्याला आपण thyroid disease, हा थायरॉईडची ग्रंथी जिथे असते या भागामध्ये गळ्यामध्ये, ही थायरॉईडची ग्रंथी व्यवस्थितपणे thyroid हॉर्मोन्स नीट बनवत नाही आणि त्यामुळे थायरॉईडची नीट फंक्शनिंग होत नाही. ह्यामुळे थायरॉईडचा आजार होतो. एक लक्षात घ्या, thyroid संप्रेरक म्हणजे thyroid हॉर्मोन्स हे नीट प्रकारे बनवले जात नाहीत. एकतर ते अधिकतर बनवले जातात किंवा कमी होतात. काही ना काही कारणास्तव, ते कारणं आपण सविस्तर पुढे त्याच्यावर चर्चा करणार आहे. त्यामुळे थायरॉईडचा आजार, ज्याला आपण इंग्लिशमध्ये thyroid disease असे म्हणतो. आता हे थायरॉईडचे ग्रंथीमध्ये अ, दोन प्रकारचे thyroid हॉर्मोन्स असतात. एक आहे T four ज्याला आपण thyroxine असे म्हणतो आणि एक आहे T three ज्याला आपण Triiodothyronine असं म्हणतो. तर हे दोन प्रकारचे हॉर्मोन तुमच्या thyroid ग्रंथीमध्ये तयार होत असतात. अजून एक थायरॉईडचा हॉर्मोन आहे ज्याला आपण thyroid स्टिम्युलेटिंग हॉर्मोन म्हण-, अ, असतो, तो तुमच्या पिट्युटरी ग्लँडमध्ये तयार होतो. डिटेल्स तुम्हाला नंतर कधी ना कधीतरी कुठल्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली मी सांगणार की पिट्युटरी ग्लँड आहे काय, त्याचे काय आजार आहेत, ते मेंदूमधली एक ग्रंथी आहे. आत्तापुरतं ही माहिती करून घ्या की थायरॉईडचे मेजर दोन हॉर्मोन आहेत थायरॉईडमध्ये त-, तयार होणारे. ओके. आणि हे हॉर्मोन एकतर व्यवस्थितपणे तयार होत नाहीत, म्हणजे कमी तयार होतात किंवा खूप जास्ती तयार होतात. ह्यामुळे थायरॉईडची डिझीज होतात. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमची thyroid ओव्हर ॲक्टिव्ह असेल, म्हणजे जास्ती काम करत असेल किंवा जास्ती हॉर्मोन्स तयार होत असतील, त्याला आपण hyperthyroidism असं म्हणतो. आणि जर तुमची thyroid ग्रंथी व्यवस्थित अंडर ॲक्टिव्ह किंवा व्यवस्थित काम करत, व्यवस्थित ते संप्रेरक हॉर्मोन्स बनवत नसेल, त्याला आपण hypothyroidism म्हणतो. आता हे hyperthyroidism आणि hypothyroidism ह्या दोन्ही हे थायरॉईडचेच आजार आहे आणि यामध्ये काही बरेच महत्त्वाचे प्रकार आहेत. ते प्रकार मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे.
मित्रांनो, hypothyroidismचे काही प्रकार मी तुम्हाला सर्वात पहिले सांगणार आहे. त्याच्यामधले पहिला प्रकार आहे हाशिमोटोज डिझीज, ज्याला आपण मराठीमध्ये हाशिमोटोजचा आजार किंवा हाशिमोटोचा रोग असे म्हणतो. हा एक ऑटो इम्यून आजार आहे, स्वयंप्रतिकारक आजार आहे, ज्यामध्ये तुमची thyroid व्यवस्थितपणे कामच करत नाही. तुमचे अ, thyroidमध्ये काही तुमचे अँटीबॉडीज असतात, जे तुमच्या thyroidला व्यवस्थितपणे काम करून देत नाही. लक्षात घ्या, ज्या देशांमध्ये आयोडीनचं प्रमाण खाण्यातनं किंवा मिठातनं कमी मिळतं, अशा देशांमध्ये हा हाशिमोटोज डिझीज खूप कॉमन आहे. लक्षात घ्या. आणि बऱ्याचदा असंही होतं, की तुमच्या खाण्यातनं, पिण्यातनं तुम्हाला thyroid व्यवस्थित मिळतंय, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, iodine व्यवस्थित मिळतंय, पण तरीसुद्धा आयोडीनची कमतरता झाल्यामुळे सुद्धा हाशिमोटोज डिझीज किंवा thyroidचा हा hypothyroidismचा प्रकार होतो. दुसरं कारण मी सांगतो तुम्हाला hypothyroidismचं. दुसरं एक प्रकार आहे hypothyroidismचं, ज्याला आपण आ, अ, इन अ, इनइफिशियंट किंवा इन डिफिशियन्सी ऑफ iodine किंवा आयोडीनच्या कमतरतेमुळे असं होतो, त्याला म्हणतो आपण हाय hypothyroidism. ह्या hypothyroidismच्या प्रकारमध्ये तुमचे हॉर्मोन्स जे असतात, काय, त्यासाठी लागणारं मिनरल्स आणि आयोडीन हे तुम्हाला जेवणातनंच किंवा मिठातनं व्यवस्थितपणे मिळत नाही. त्यामुळे आयोडीनची डिफिशियन्सी होते. त्या आयोडीनच्या डिफिशियन्सी झाल्यामुळे तुमचे T three, T four hormone व्यवस्थित बनत नाहीत आणि त्यामुळे hypothyroidism होतो. हा एक दुसरं hypothyroidismचं मी टाईप सांगितलेलं आहे तुम्हाला. तिसरं टाईप आहे hypothyroidismचं, ते म्हणजे congenital hypothyroidism, म्हणजे जन्मजातच काही बाळांना hypothyroidism असतो. त्यांच्यामध्ये जन्मतःच thyroidची ग्रंथी पूर्ण नसते, बऱ्याचदा ती नसतेच किंवा फार थोड्या प्रमाणात त्याच्यामध्ये जन्मजात अ, थोड्याच प्रमाणात असते. त्यामुळे thyroidची ग्रंथी थोडीच असल्यामुळे thyroid हॉर्मोन्सच कमी निर्माण होतात, त्यामुळे congenital hypothyroidism हा प्रकार होतो. मित्रांनो, पुढे जात आपण आता हे बघूया की hyperthyroidismचे टाइप्स काय काय आहेत. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं hypothyroidism, hypothyroidismचे टाइप्स काय काय आहेत. पहिलं सांगितलं हाशिमोटोज डिझीज, दुसरं डिफिशियन्सी ऑफ आयोडीनमुळे होणारा hypothyroidism आणि तिसरं congenital hypothyroidism. ओके, आता hyperthyroidismकडे जाणार आहे, ज्याच्यामध्ये आपली हा thyroid ग्रंथी ही ओव्हर ॲक्टिव्ह होते. ओके, पहिला टाईप आहे grave's disease, ज्याला आपण म्हणतो. हा एक ऑटो इम्यून प्रकार आहे, ज्याच्यामध्ये ऑटो इम्यून मगाशी मी सांगितलं तुमची स्वयंप्रतिकारक, ज्याच्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती तुमच्या thyroid ग्रंथीला इजा करते आणि त्यामुळे तुमचं thyroid हे ओव्हर ॲक्टिव्ह होतं आणि त्याच्यामुळे grave's disease हा प्रकार होतो. लक्षात घ्या. तर hyperthyroidismचं पहिलं टाईप आहे grave's disease.
दुसरं आहे thyroid नोड्यूल. बऱ्याचदा थायरॉइडमध्ये एखादी गाठ निर्माण होते आणि ती गाठ तुमचं थायरॉइडचं T three T फोरचं प्रोडक्शन वाढवते, हे हॉर्मोन्सचं प्रोडक्शन वाढवते. त्याच्यामुळे तुमची thyroid ही ओव्हर ॲक्टिव्ह होते आणि ही thyroid ओव्हर ॲक्टिव्ह झाल्यामुळे तुम्हाला hyperthyroidism होतो. लक्षात घ्या. दुसरा टाईप आहे हायपरथायरॉइडिझमचं thyroid नोड्यूल. तिसरं आहे excessive iodine. लक्षात आलं तुमच्या? जास्त जर झालं असेल आयोडीन तुमच्या जेवणातनं किंवा तुमच्या मिठातनं, जर तुम्हाला तुमच्या अ, कुठल्याही प्रकारच्या अ, इश्यूजमुळे जर आयोडीन तुमच्या शरीरात जास्त असेल किंवा जास्त जात असेल, त्यामुळे सुद्धा तुमची thyroid ग्रंथी ही हायपर ॲक्टिव्ह होते आणि त्यामुळे तुम्हाला hyperthyroidism हा आयोडीनच्या जास्त असल्यामुळे होऊ शकतो. काही औषधं आहेत, अमिओडॅरोन मी एक उदाहरण म्हणून सांगतो. अमिओडॅरोन सारखं औषध तुमच्या शरीरामध्ये आयोडीनचे लेव्हल्स वाढवतं, त्यामुळे सुद्धा hyperthyroidism तुम्हाला होऊ शकतो. आता अशी काही कंडिशन ज्याच्यामध्ये hyperthyroidism आणि हायपोथायरॉइडिझ hypothyroidism हे दोन्ही एका वेळेस होऊ शकतो पेशंटला. एक लक्षात घ्या, त्यामधला पहिला टाईप आहे थायरॉइडायटिस, ज्याच्यामुळे तुम्हाला thyroid ग्रंथी जी असते, thyroid ग्रंथी इथे असते या भागामध्ये गळ्याच्या, अशी एक अ, फुलपाखराच्या शेपमधली ग्रंथी असते. ही thyroid ग्रंथीला इन्फ्लेमेशन होते. इन्फ्लेमेशन कशामुळे होते, तर तुमच्या बरेच कारणं असतात, औषधांमुळे होऊ शकतं, अ, ह्याच्या इतर कारणं पण आहेत इन्फ्लेमेशनचे. तर हे इन्फ्लेमेशन झाल्यामुळे थायरॉइडायटिस होतं आणि थायरॉइडायटिसमध्ये सुरुवातीला hyperthyroidism होतं, म्हणजे तुमची thyroid ही ओव्हर ॲक्टिव्ह होते आणि नंतर काही दिवसांनी ती hyperthyroidism जाऊन त्याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझममध्ये रूपांतर होतं. तर लक्षात घ्या, थायरॉइडिटिस सारख्या ह्या थायरॉइडच्या आजारामध्ये हायपर आणि hypothyroidism हे दोन्ही एकाच वेळेस होतं, एका पाठोपाठ. ओके. दुसरं आहे प्रसूतीनंतरचं थायरॉइडायटिस, प्रेग्नन्सी इंड्युस्ड आपण थायरॉइडायटिस म्हणतो, ज्याच्या हे फार कमी केसेसमध्ये होतं. I ideally पाच टक्के अ, बाळंतपण झालेल्या स्त्रियांमध्ये होऊ शकतं. लक्षात घ्या. आणि गर्भधारणेनंतर बऱ्याचदा काय होतं की त्या स्त्रियांना असं अनुभवायला मिळतं की सुरुवातीला त्यांना त्यांचे thyroid ही ओव्हर ॲक्टिव्ह झालेली आहे आणि त्याला hyperthyroidism झालेला आहे. नंतर मग काही दिवसांनी त्याचं हायपोथायरॉइडिझममध्ये रूपांतर झालेलं आहे. तर प्रेग्नन्सी इंड्युस्ड अ, थायरॉइडायटिसमध्ये ह्या गोष्टी होऊ शकतात. तर आतापर्यंत तुम्ही लक्षात घेतलंय हायपर एक्सक्यूज मी हायपरथायरॉइडिझमचे प्रकार काय काय आहेत, हायपोथायरॉइडिझमचे काय काय टाइप्स आहेत आणि दोन्ही कंडिशन्स कुठल्या कुठल्या टाइप्समध्ये कुठल्या कुठल्या प्रकारामध्ये होतात, मी तुम्हाला आता थोडक्यात सांगितलेलं आहे.
मित्रांनो, पुढे जाऊया आपण. आता हे बघूया की hyperthyroidism आणि hypothyroidism ह्याचे काय काय लक्षणे आहेत. ओके, तर लक्षात घ्या मित्रांनो, hypothyroidismचे काय काय लक्षणे आहेत. पहिलं सांगतो तुम्हाला, हृदयाची गती नेहमीपेक्षा कमी होणे. हार्ट रेटचं नॉर्मल रेंज आहे साठ बीट्स पर मिनिट ते शंभर बीट्स पर मिनिट. थोडंफार व्हेरिएशन्स काही पुस्तकां टू पुस्तकांमध्ये तुम्हाला आढळेल, बट this is standard. आणि ह्याच्यामध्ये तुमचं हार्टबीट जर साठच्या आसपास राहायला लागलं तर था-, hypothyroidism असण्याची शक्यता होऊ शकते तिथे. दुसरं, थकवा जाणवणे. तिसरं, वजन वाढणे. चौथं, थंडीबद्दल संवेदनशीलता वाढणे, थंडी तुम्हाला सारखं वाजत राहणे. पाचवं, कोरडी त्वचा आणि कोरडे आणि खरखरीत केस. ओके. सहावं कारण आहे, सहावं लक्षण आहे उदासीन मनस्थिती, ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो. आणि सातवं कारण आहे जास्त मासिक पाळी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मेनोरेजिया म्हणतो. आहे त्या दिवसांपेक्षा जास्त दिवस तुमची पाळी राहते, बऱ्याचदा ब्लीडिंग सुद्धा जास्त होऊ शकते. अशा ह्या अशा कंडिशनमध्ये hypothyroidismचं हे लक्षण म्हणून आपण कन्सिडर करू शकतो. आता hyperthyroidismचे लक्षणे आपण समजून घेऊया थोडक्यात. hyperthyroidismचे काय काय लक्षणे आहेत? हृदयाची गती नेहमीपेक्षा जलद होणे, टॅकिकार्डिया हंड्रेड हंड्रेड टेनच्या आसपास तुमचे हार्ट रेट राहणे, झोपेची अडचण येणे, झोपमध्ये डिस्टर्बन्सेस असणे, झोप नीट न लागणे. तिसरं कारण आहे अस्पष्ट वजन कमी होणे. वजन बऱ्याचदा तुमचं फटकन कमी व्हायला लागतं आणि तुमच्या लक्षात येतं की अरे हे एवढं वजन अचानक कसं काय कमी झालं. काही काही लोकं खुश होतात, पण खुश होऊ नका, हे काही आजारांमुळे सुद्धा असू शकतं, इतरही काही कारणे आहेत, पण hyperthyroidism is one of the main reasons for weight loss, वजन कमी होण्यासाठी. चौथं आहे उष्णतेबद्दल संवेदनशीलता. हायपोमध्ये थंडीमध्ये संवेदनशीलता असते, इथे hyperthyroidismमध्ये उष्णतेबद्दल संवेदनशीलता आहे, तुम्हाला सारखं गरम वा-, वाटायला सुरू होतं. सहावं कारण आहे घाम येणे किंवा सारखा घाम येणे. सातवं कारण आहे चिंताग्रस्त, अँझायटी होणे, चिडचिड होणे, काळजी वाटणे. आणि आठवं कारण आहे अनियमित मासिक पाळी, त्याला आपण इंग्लिशमध्ये अमिनोरिया असे म्हणतो. मित्रांनो, हे लक्षात घ्या, गलगंड म्हणजे ज्याला आपण गॉयटर म्हणतो, हे दोन्ही कंडिशन्समध्ये होऊ शकतं. हायपरमध्ये सुद्धा होऊ शकतं, हायपरमध्ये हायपोमध्ये सुद्धा होऊ शकतं. हे लक्षात घ्या तुम्ही. तर हे गलगंड जो असतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये गॉयटर म्हणतो, हे दोन्ही कंडिशन्समध्ये होऊ शकतो. आता आपण पुढे चालत हे बघूया की काय काय रिस्क फॅक्टर्स आहेत. तुमची रिस्क जास्त आहे का नाही हे तुम्ही ह्या फॅक्टर्सवरनं, ह्या कारणांवरनं तुम्ही असेस करू शकता. ओके. तुम्हाला thyroidचा आजार होण्याचा धोका जास्त आहे का नाही, हे पहिलं तर महिलांमध्ये पाच ते आठ पटीने पुरुषांच्या क-, तुलनेमध्ये जास्त रिस्क असते thyroidचा आजार होण्याची, एक लक्षात घ्या, पाच ते आठ पटीने. दुसरं रिस्क फॅक्टर आहे, जर तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये आईला, वडिलांना, भाऊ, बहिणीला, भावंडांना, आजीला, आजोबांना जर तुमच्या फॅमिलीमध्ये कुणालाही thyroidचा आजार झाला असेल तर तुम्हालाही thyroidचा आजार होण्याची रिस्क वाढते.
तिसरं आहे टर्नर सिंड्रोम. टर्नर सिंड्रोम म्हणून आजार आहे, जर हे असेल त्यामध्ये thyroid एक्सक्यूज मी थायरॉइडची रिस्क होणे, अ, थायरॉइडचा आजार होण्याची रिस्क वाढते. चौथं आहे रिस्क फॅक्टर, जर तुमच्यामध्ये काही अशी औषधं चालू असतील ज्यामध्ये तुम्हाला आयोडीन अ, चं प्रमाण कमी जास्त होतं, तर अशा औषधामुळे मुळे तुम्हाला सुद्धा आयोडीन कमी जास्त होऊन थायरॉइडचा आजार होऊ शकतो. लक्षात घ्या, जर तुम्ही अशा प्रदेशात राहत असाल जिथे तुम्हाला खाण्यातनं, पाण्यातनं अ, किंवा तुमच्या मिठातनं जर तुम्हाला पुरेपूर आयोडीन नसेल मिळत, तर तुम्हाला थायरॉइडचा आजार होऊ शकतो. हे एक रिस्क फॅक्टर आहे. काही डोंगराळ भागांमध्ये हे भारताच्या आढळलेलं आहे. ओके. साठ वर्षांपेक्षा जास्ती वय असेल आणि जर खाल महिला असेल त्यांच्यामध्ये रिस्क फॅक्टर आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुषांना होऊ शकत नाही. पुरुष पुरुषांनाही थायरॉइडचा आजार होण्याचं रिस्क साठच्या पुढे वाढत जातं. ओके. जर काही पेशंट्स, कॅन्सरचे पेशंट्स ह्या मानेच्या भागामध्ये चेहरा, मान, चेहरा, छातीपर्यंत जर रेडिओथेरपी, रेडिएशन घेत असतील तर thyroid ग्रंथीची गडबड होऊन थायरॉइडचा आजार होण्याची शक्यता किंवा रिस्क ही वाढते. काही ऑटो इम्युन किंवा स्वयंप्रतिकारक आजार आहे ज्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती तुमच्या थायरॉइडला डिस्टर्ब करते, थायरॉइडची प्रणाली डिस्टर्ब करते आणि हे जे आजार आहेत हे थायरॉइडचा तुम्हाला हायपो किंवा hyperthyroidism करू शकतात. तर ते काय काय आजार आहेत? त्यातलं पर्निशियस ॲनिमिया एक आजार आहे, type one diabetes, type one diabetes, coeliac disease, Addison's disease ज्याला आपण प्रायमरी ॲड्रिनल इन्सफिशियन्सी असंही म्हणतो, लुपस नावाचा आजार आहे, रुमेटॉइड आर्थरायटिस म्हणून आजार आहे आणि शोग्रन सिंड्रोम म्हणून एक आजार आहे मित्रांनो. ओके. आता हे thyroid जर तुम्हाला तपासायचे असेल, आता तुमच्या लक्षणे लक्षात आली की बाबा काय काय लक्षणे असू शकतात, रिस्क फॅक्टर काय काय असू शकतात. आता तुम्ही हे लक्षात घ्या की काय काय तुम्ही टेस्ट करू शकता. सर्वात पहिलं तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेटा. तुम्हाला जर लक्षणं आढळत असतील तर डॉक्टर सर्वात पहिले तुमची डिटेल हिस्ट्री घेईल, फॅमिली हिस्ट्री घेईल, पर्सनल हिस्ट्री घेईल, अ, तुमचे medical हिस्ट्री घेईल, बाकी सगळं विचारेल, तुमचं व्यसन काय आहे काय नाही, आणि त्यावरनं स्वतःला डॉक्टरांना अंदाज येईल की तुम्हाला थायरॉइडचा आजार असू शकतो का नसू शकतो. दुसरं, फिजिकल एक्झामिनेशनमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी कळतात. एखादी गाठ आहे का नाही ते पण लक्षात येतं. काही ब्लड टेस्ट आहे ज्याच्यामुळे तुम्हाला थायरॉइडचे लेवल्स कळतात. आपण thyroid प्रोफाईल बरेच जण कॉमनली करतात, त्याच्यामध्ये T S H, T three, T four हे हॉर्मोन्स आहेत. काही thyroid अँटीबॉडीज सुद्धा असतात किंवा free T three, T T four असतात, हे सुद्धा आपण रक्तामध्ये चेक करू शकतो.
काही इमेजिंग स्टडीज आहे ज्याच्यामध्ये आपण स्कॅन करू शकतो, एम आर आय स्कॅन करू शकतो, अल्ट्रासाउंड करू शकतो, ज्याच्यामुळे तुम न्यूक्लिअर मेडिसिनचे काही इमेजिंग स्कॅन्स आहेत त्याच्या थ्रू तुम्हाला कळतं की तुमची thyroid व्यवस्थित फंक्शन करत आहे की नाही, thyroid ची प्रणाली व्यवस्थित काम करत आहे की नाही. ओके, तर हे टेस्ट तुम्ही तुमच्या डॉक्टरांनाच भेटून करा. बरेच लोक स्वतःहून जाऊन टेस्ट करतात, that is okay, but तरीसुद्धा स्वतःहून जाऊन गोळ्या घ्यायची रिस्क घेऊ नका, कारण thyroid च्या गोळ्यांचा डोस हे डॉक्टर फार विचारपूर्वक, व्यवस्थित अभ्यास आणि अनुभवानंतरच सगळं हे ठरवू शकतात. आणि जर गोळ्यांमध्ये गडबड झाली तर तुमच्या जीवालाही रिस्क वाढते, लक्षात घ्या. तर स्वतःहून thyroid च्या गोळ्या घेऊ नका आणि जर तुमचे डॉक्टर तुम्हाला thyroid च्या गोळ्या व्यवस्थित देत असतील तर स्वतःहून डोस चेंज करायचा नाही. तुम्हाला काही जरी वाटलं तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेटा, पण स्वतःहून गोळ्या बंदही करायच्या नाहीत आणि डोसेसही चेंज करायच्या नाहीत. ओके. आता तुमच्या मनात हा लक्षात येत असेल की thyroid हा खरंच गंभीर आजार आहे का? मित्रांनो, हे लक्षात घ्या, thyroid हा फक्त thyroid पुरते ह्या भागापुरता मर्यादित नाही, तर तुमच्या शरीरातील बऱ्याच मेजर फंक्शन्सवर thyroid हॉर्मोन्सचं असर असतो. त्यामुळे तुमचा परिणाम जो असतो तो तुमच्या ओव्हरऑल शरीरावर होऊ शकतो. पण जर तुम्ही व्यवस्थित गोळ्या घेत असाल किंवा तुम्ही टाइम टू टाइम डॉक्टरांना भेट असाल भेटत असाल, तर तुमचं चेकअप व्यवस्थित करत असाल, तुमचं लाईफस्टाईल व्यवस्थित मेंटेन करत असाल, तुमची स्ट्रेस लेवल व्यवस्थित मॅनेज करत असाल, व्यवस्थित झोपत असाल, तर thyroid हा युजुअली एवढा सीरियस आजार नाही आणि त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लाईफ जगू शकता. पण जर तुम्ही ह्या thyroid वर उपचार नाही केले किंवा व्यवस्थित उपचार नाही घेतले तर काय काय होऊ शकतं? तर hyperthyroidism मध्ये जर तुम्ही व्यवस्थित उपचार नाही घेतले किंवा गोळ्या तुम्ही घेताय, मध्ये सोडताय किंवा उपचारच घेतले नाही, तर काय कॉम्प्लिकेशन होतील? तर पहिलं कॉम्प्लिकेशन आहे ॲट्रियल फिब्रिलेशन, एक हृदयाचा आजार आहे, सीरियस आजार आहे. दुसरा आहे स्ट्रोक, अर्धांगवायूचा झटका. तिसरं आहे कंजेस्टिव्ह हार्ट फेलियर, हार्ट हळूहळू तुमचं हार्ट फेल होत जातं या आजारामध्ये. चौथं आहे ऑस्टिओपोरोसिस, म्हणजे हाडं ठिसूळ होणे. ओके, तर hyperthyroidism मध्ये जर तुम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट नाही घेतली तर हे कॉम्प्लिकेशन होण्याची रिस्क खूप पटीने वाढते. hypothyroidism मध्ये जर तुम्ही उपचार व्यवस्थित नाही घेतले किंवा घेतलेच नाहीत तर काय काय कॉम्प्लिकेशन्स होतील? त्यातलं पहिलं आहे डिप्रेशन, मूड डिसऑर्डर्स तुम्हाला खूप होतात. दुसरं आहे पेरिफेरल न्यूरोपॅथी, हाता हाताच्या आणि पायाच्या बोटांना झिंझिण्या येणे, मुंग्या येणे किंवा सेन्सेशन कमी होणे, हे पेरिफेरल न्यूरोपॅथीचे लक्षणं असतात. तिसरं आहे कॉम्प्लिकेशन हार्ट फेलियर, अगेन हृदयरोग होऊ शकतो. चौथं आहे वंध्यत्व, वंध्यत्व म्हणजे इन्फर्टिलिटी.
अ, जर आपण ट्रीटमेंट व्यवस्थित घेतलीच नाही किंवा काय ट्रीटमेंट घेताय, बंद करताय, ह्याच्यामुळे सुद्धा इन्फर्टिलिटीची रिस्क hypothyroidismच्या कॉम्प्लिकेशन्समध्ये वाढते. एक अजून एक लाईफ थ्रेटनिंग एक जीवघेणा प्रकार आहे. जर hypothyroidismच्या कॉम्प्लिकेशनचा जर ट्रीटमेंट व्यवस्थित नाही, नाही घेतली तर त्याला आपण मिक्सिडिमा कोमा असं म्हणतो. हा खूप एक जीवघेणा प्रकार आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलंय की काय काय रिस्क फॅक्टर आहेत, लक्षणे काय काय आहेत, प्रकार काय काय आहेत, सीरियस आहे की नाही. पण तुमच्या, तुम्हाला हा प्रश्न शेवटचा पडत असेल की मी हे सामान्य जीवन जगू शकतो का? तर हो, तुम्ही तुमचं जर thyroid व्यवस्थित मॅनेज केलं, डॉक्टरांना टाईम टू टाईम भेटला, व्यवस्थित गोळ्या घेतल्या, ओके, स्वतःहून गोळ्या बंद न केल्या क-, करायच्या नाहीत किंवा स्वतःहून डोस चेंज नाही करायचा, time to time blood checkup करत राहायचं, लाईफस्टाईल व्यवस्थित मेंटेन करायची, रात्री वेळेवर झोपायचं, घरचं जेवण करायचं, हेल्दी जेवण करायचं, जंक फूड बंद करायचं, स्मोकिंग, अल्कोहोलिझम हे बंद करायचं, तर तुमचं लाईफ तुम्ही खूप सामान्य पद्धतीने thyroidचं गो-, अ, आजार व्यवस्थितपणे मॅनेज तुमच्या आयुष्यात करू शकाल आणि एकदम फार सामान्य आयुष्य तुम्ही जगू शकाल. आता thyroidला आपण रोखू शकतो का? तर युजुअली thyroidचा जर आजार झाला तर हा लाईफ टाईम मेंटेन तसाच राहतो. पण जर तुम्ही लाईफस्टाईल व्यवस्थित मेंटेन केलं तर हा आजार पुढे सीरियस होत नाही, त्याचे कॉम्प्लिकेशन्स टळतात. तर मित्रांनो लक्षात घ्या की आणि तुमच्या खाण्यापिण्यातनं तुमचं आयोडीन तुम्हाला व्यवस्थित मिळतं की नाही ह्याच्यावरही तुम्ही लक्ष ठेवलं तर तुमचा thyroid हे व्यवस्थित राहतो, गंभीर होण्याची शक्यता टळते. तर होप तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं thyroidबद्दल सगळे प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला, माझ्या कामाला तुम्ही सपोर्ट करा त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन, असाच एक छान विषय घेऊन परत एकदा. धन्यवाद.